गणपती बाप्पा मोरया.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतंस.
कड्यावरचा गणपती ठिकाणी जाण्यासाठी हमारी bike लेके जाएगी वहाँ. चला, हात पकडा, हात पकडा.
कॅमेरा घेतले तुम्ही म्हणून तर तसा.
हे गाईज, नमस्कार मित्रांनो, सुमित पाटील चॅनलवरती आपलं परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर सर्वजण कसे आहेत? I hope सर्वजण मस्त असणार. तर आजचा ब्लॉग असा आहे, म्हणजे आज स्पेशल उद्या जायला असं असं करता कधी प्लॅन आमचा झालाच नव्हता. तर आज असा प्लॅन निघालेला आहे आणि चला तर आता आम्ही निघायची तयारी करतोय. चला, खूप लेट झालेलं आहे आपल्याला. चला, कुठे झाले आपण?
कुठे घेऊन चालले मला?
आजचे म्हणजे स्पॉन्सरशिप आहे, आकांक्षाच आहे आजचे स्पॉन्सरशिप. हो, असू ते बरोबर आहे की. तर बघूया आज माझ्यासाठी आज तीच करणार आहे खर्च वगैरे काय काय लागणार आहे मला सर्व वस्तू घेऊन देणार आहे आणि पार्टी पण देणार आहे. निघूया मित्रा, पॅन्टच घातलेली आहे. हे बघ कशी तयारी करून निघले. <laughs> चला, आई काय करतोय? गहू साफ करायला घेतले आई बघा. एवढं वय झालं तरी गहू साफ करते. चला, पाऊस पण आलेला आहे आणि मस्तपैकी आम्ही आता भिजत जाणार. आजारी बिजारी पड नको तू. आजारी पडले मला बोलायचं नाही. चुपचाप मला आजारी पडली. अरे नाना काय करतो बघूया, नानाला भेटूया. नाना, नाना काय करतो? हे बघ, झाडे लावा मस्तपैकी. नानाने झाडे लावलेले आहेत. सकाळपासून नाना झाडे लावण्याचं काम करतोय रस्त्याला. हा एक नानाने झाड लावलेलं आहे. कसल्या ना झाड आहे यो? हे स्टार फल आहे. स्टार फलचं झाड लावलेलं आहे इथे. दुसरं एक लावलेलं आहे, चिंचेचं झाड पण लावलेलं आहे आणि हे नारळाचं झाड लावलेलं आहे. मस्तपैकी झाडे लावा, झाडे जगवा.
रांजण आहे.
आता कुठलं लावायला घेतले?
यो लावले रांजण आहे ना तो.
यो यो आहे तो.
यो ना.
हा फल आहे.
रांजण.
कुठला फल आहे?
रांजण.
रांजण फल आहे. ओके, मस्त भारी लावलेलं आहे. एवढा मोठं झाड लावलेलं आहे आणि भारी असं. तर मंडळी, तुम्ही पण झाड लावा आपल्या घरासमोर. आमच्या घरासमोर बघा किती झाडं लावली आहेत नानांनी. इथे नारळाचं पण आहे, जांभळीचं आहे, आंब्याचं आहे आणि बेलाचं पण आहे झाड आणि जांभळीचं पण आहे आणि शेकट्याचा पण आहे. मस्तपैकी अशी ही पण निघली. किती किती घाई झाली पहिला. चला मग मी बसतो मागे. चल तू आज चालू गाडी. तर आता पण मी एक वस्तू विसरलो, ते म्हणजे माझा कॅमेरा. आणि मम्मी पण आहे बघ. हाय मम्मी, येता?
नाही.
हाय. <laughs> चला तर निघूया. हे बघा, हिच्या मुलं आपण आता लेट झालेलं आहे. जे वाजले 9 वाजले. सकाळी 7 वाजता निघले, 9 वाजता निघायला घेतले आपण. चला.
चला तर मंडळी, जस्ट पोहोचलेलो आहे मी आता Neral मध्ये आलेलो आहे आणि खूप म्हणजे पाऊस जास्त असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ काही करायला जमले नाही. आणि आता बघूया, आता थोडं थोडं आम्ही पोहोचू कमानीवर आणि मग तिथून आम्ही व्हिडिओ घेऊ. चला, आकाशच्या पुढे ब्लॅक ब्लॅक आम्ही झालेलो आहे, मॅचिंग मॅचिंग.
मॅचिंग मॅचिंग.
बघा तो काय तो नजारा आहे Matheran चा, एक नंबर असा नजारा आहे आणि खूप भारी वाटतं. आकाश, तुला कसं वाटतंय?
मस्त, एक नंबर.
एकदम भारी वाटतं ना?
देवा देवा,
हे बघ कसं फोटोशूट चालू आहे, कडक कडक.
तिथून ट्रेन जाता Matheran ची.
हा ट्रेन जाते इथे. बघ कुठला आहे, जुम्मापट्टी स्टेशन आलेला आहे. स्टेशन क्रमांक 1 वर येणारी लोकल आज येणार नाही ती, तर आपण गाडीने जाऊया. त्याला काय एकदम भारी आहे बघा कसा नजारा. खूप खूप थंडी पण आहे इथे. बघा कसा रस्ता आहे मंडळी, एकदम फोटो काढता इथं वरती फोटो काढायचं येईल. या आवरी भारी जागा आहे मित्रांनो, बघा किती भारी जागा आहे अशी. तरी मग तिथं फोटो नाही काढायचा, कुठं काढायचा मग फोटो तुला?
अरे इथं कशाला काढायचे, वरती पोहोचल्या काढू ना.
अरे लोक इथं फोटो काढतात, तू वरती बसच आहे अजून. अजून वरती गाडी चालणार नाही. एवढंच होता तुझा पेट्रोल, एवढंच बिल होता.
पेट्रोलची टाकी फुल केले मी.
अरे एवढंच एवढंच तुझं तिकीट होतं, इथपर्यंत तिकीट आहे तसा.
हो
तर कसा रस्ता एकदम भन्नाट असा रस्ता आहे, भारी. मित्रांनो जस्ट आम्ही पोहोचलेलो आहे, म्हणजे थोडंसं अर्ध्या रस्त्यावर आलेलो आहे, थोडंसं विश्रांती घेतलेली आहे, कारण की कंटिन्युअसली गाडीची रनिंग पण होते आणि खूप असं वरती पण आम्ही चढलेलो आहे. आणि बघू शकतो मी फुल फुल आणि काहीच दिसत नाही, एवढा रस्ता हार्ड आहे ना, एकदम हार्डली. तर म्हणजे गाडीचे ॲक्सिडेंट होण्याचे पण चान्सेस जास्त आहे. तर हे बघू शकता तुम्ही, बघा कसं.
असं नका सांगू.
तर मित्रांनो आता ती वेळ आलेली आहे. व्हिडिओ चालू आहे, चालू आहे, <laughs> चालू आहे.
हा नाही चालू.
तर मंडळी ती वेळ आलेली आहे, म्हणजे आकांक्षा माझा एक फोटो काढणार आहे. बघूया आता कसं फोटो काढते. <laughs> बघ नको बोल, पहिलेच ते घाबरलेले आहे.
नको.
चला
चार शिव्या गोष्टी ऐकायला लागतात, चार गोष्टी ऐकायला लागतात.
नाही ऐकायला लागणार की.
ते फोटोसाठी जमतात.
अरे तू व्हिडिओ काढत नाही मग मी काय करू त्याला?
व्हिडिओचा नाही, आपण बाहेर गेले एन्जॉयमेंट.
मग
तुम्ही काय सांगता का आठवण म्हणून, पण तुम्ही एवढं त्याच्या नंतर बाहेरचं माहोल.
अरे गाडी तर लावलेली आहे इथे, इथे पार्किंगला थोडीशी पार्किंग नाही म्हणजे तिथे लावलं गाडी. आणि आता आम्ही चालले मंदिराच्या दिशेने. फेप किल्ला पण आहे इथून असा, आणि गणपतीची मूर्ती पण आहे खूप मोठी अशी. तर आम्ही आता जाणार. मी तर एवढा वेळा म्हणजे आलेलो आहे इथे Matheran मध्ये, पण कधी म्हणजे गेलो नाही या साईडला, डायरेक्ट वरतीच जायचो. तर बघूया आज जाऊन बघूया, अक्षरशः भेट घेतो आणि गणपतीचं दर्शन पण घेतो. थोडंसं उपवास पण आहे.
खूप अशी थंडी वाजायला लागलेली आहे. <laughs> तुला पण असते का थंडी?
नाही वाजत.
पावसामध्ये पहिल्यांदा भिजलेलो आहे. म्हणजे एवढा पावसाला गेला पण भिजलो नाही कधी, कारण की आम्हाला म्हणजे असं धबधब्यावर भिजायचं होतं म्हणून भिजलो नव्हतं एवढा वेळ, एवढे दिवस.
मी भिजलेली आहे.
<laughs> तर ती आज इच्छा पूर्ण झालेली आहे भिजण्याची.
ट्रॅक मधल्या चालले आपण, ट्रेन आल्यावर समजेल.
ट्रेन नाही ना ट्रॅकमधलं चालून काय, ट्रेन आता बंद आहे पावसाचे. पुढचा काही दिसत नाही. हे बघा, पुढं पण नाही दिसत ना मागं पण नाही काही दिसत. असं वाटतं आम्ही दोघंच चालतोय. तर आकांक्षा अशी हायवेमध्ये आलेले आहे. <laughs> हं? बोल आता काही दोन शब्द नाही बोलायचं. तर मंडळी जस्ट आम्ही चालत चालत पूर्ण एक अर्धा तास केलेला आहे, कारण अर्धा तासामध्ये पोहोचणार होतो. तिच्यामुळे लेट झाला, कारण की भरपूर स्लो स्लो चालते आणि बघा टायमा टायमामध्ये बसते. नाही बोलते मी चालेल, मला एक तास दिला तर मी चालेल. जा डगर फेकतो माझा, हे बघ डगर फेकायला लागली. I I बटाटे चल ना, हे बघ कौर करायला थांबली तू उभी. मम्मी माझा जीव गेल तुझे. चल लवकर बाहेर ये. चल ना बाई, थांबू नको, चल. मला भीती वाटते एकटी एकटं. तू पडला मी उचललं नाही तुला. हा उठायला लागेल, मी पडला मला उचल वाटलास तर.
नका उचलू.
तर बघा मंडळी, अशा ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहे. गणपती बाप्पा
मोरया.
जायचं चालेल चालेल. चला मंडळी, तर अशा प्रकारे आमचा पहिला पॉईंट हा पूर्ण झालेला आहे. आकांक्षा
सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने.
हा
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
कॅमेरा घेतली तुम्ही म्हणून तर तसा कर.
अरे नहीं, नीचे आपता ने खाली बताई ना, ऊपर बोलो.
તો આપી દીધું એટલે હવે એ તો નહીં આપે ને.
करतो पडू नको. संडे स्पेशल गर्दी बघा कशी आली, पटरीवरती गर्दी आलेली आहे. आणि काही नजारा एक नंबर सीन आहे. आणि इकडे बघा कसा क्लाउड आहे एक नंबर. तरी बघा असं कड्यावरचं गणपती ठिकाणी जाण्यासाठी आहे असं. आणि फेप किल्ला पण आहे इथूनच, असा एक रस्ता आहे इथून. चला तर मंडळी, आमचं आता वाजलेले आहेत 12 वाजलेले आहेत. पूर्ण 2 तास आमचे दर्शनासाठी पण गेले आणि थोडंसं लांब होता म्हणून झालेलं आहे. आणि चला आता थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ ना.
हा.
हां, थोडंसं खाऊन घेऊ आणि मग परत आम्ही दुसऱ्या पॉईंटवर जाणार आहे. मग कोणत्या पॉईंटवर जाणार ते माहिती नाही,
ते आम्ही डिस्कस करू.
ते बघूया. जो पण जवळ भेटेल आणि काहीतरी इंटरेस्टिंग असेल तिथे आम्ही जाणार. तर चला तर भेटूया आपण. कसं करशील सांग?
घरी या मम्मीच्या जवळ.
मम्मी जवळ जसं मारलं तुला.
हा, येणारच नाही परत.
<laughs> हा का?
हिम्मत मला मारायची.
हो, असं एक फाईट मारली आणि डायरेक्ट घरा आला, डायरेक्ट ॲडमिट होशील ते ॲडमिट. तर मंडळी जस्ट आम्ही पोहोचलेलो आहे, गाडी तिथे लावली तिथे आणि मेन रोडला आता आम्ही आलेलो आहे. तर बघू आता थोडंसं नाश्ता वगैरे करून घेतोय. कशाला पण भूक लागली, मला पण भूक लागली थोडीशी. नाश्ता करून घेतो. आणि मग काय आणले स्पेशल स्पेशल पकोडे आणलेले आहेत, पनीर पकोडे माझ्यासाठी.
नरम झाले.
नरम झाले, आता गरम करू ना मी इथं. <laughs> बघ कसा लागतं. भारी भारी. तर मंडळी जस्ट आमचा नाश्ता करून झालेला, आता आम्ही निघतोय. तर निघायचं आपण. चला, एकदम भारी वाटलं नाश्ता करून. आणि तुम्ही पण जेव्हा फिरायला येणार Matheran ला किंवा इतर ट्रॅक करणार तर तुम्ही पण घरचं जेवण कॅरी करा, जेणेकरून तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही आणि एकदम असं पोट भरलं नाही. बाहेरचं किती पण खाला तरी आपल्याला काही पोट भरणार नाही, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर चला तर आता आपण असा इथे पोहोचलेले Matheran च्या गेटवर ना.
आम्ही जिथे तो
खूप रविवार आहे तर किती भरपूर अशी ट्रॅफिक पण जाम झालेली आहे. तर बघा कशी अशी एंट्री आहे, इथे पार्किंग पण आहे. तर मित्रांनो असं आम्ही पोहोचलेलो आहे Matheran ला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर आता एवढे एवढे क्लाउड आहे ना, एवढी गर्दी आहे ना, तर असं वाटत नाही इथून राहावं, दुसऱ्या इथे खाली कुठं स्पॉटला जावं, कारण की इथे एवढं म्हणजे भरपूर गर्दी अशी झालेली आहे. आणि फिरणार असं वाटायला लागलं की त्या पॉईंटवर जाणार तिथे गर्दीच जास्त असणार आहे. म्हणून आम्ही प्लॅन दुसरा बी म्हणजे केलेला आहे. प्लॅन बी म्हणजे तो आता तुम्हाला दाखवूच आम्ही. तर आता आम्ही इथून निघतोय. चला थोडंसं आता एकदा फ्रेश होतं आणि मग येतं आणि मग चला आता आपण निघूया. चला तर आता खाली उतरलेलो आहे आणि थोडासा असा इथे काय खायचं आहे, मक्का खायचं आहे तुला? चला आता थोडासा मक्का वगैरे खाऊन घेऊ आणि विश्रांती घेऊ थोडं. आणि तो क्लायमेट बघा मित्रांनो किती भारी आहे, जाम भारी असा क्लायमेट आहे मस्त ना, भारी आहे ना. चला तर आता इथे बघा आमची हमसफर सुमो गाडी, आमची सुमो हमसफर कशी आहे आमची हमसफर.
हमसफर.
खूप असं राईड करणार आहे आणि अजून पण करणार आहे पुढे.
चला तर जा जा खायला आण जा मला.
जा तुम्ही आणा.
मी जाऊ आणायला.
हा.
तर आता इथं मक्का घेतोय, 5 मिनिटं लागतील मक्का बनवायला. स्टार फल पण आहे आणि हे मला क्लायमेट जाम भारी वाटलं. या आकाशामध्ये टाटा करते. <laughs> केवढं लांब आहे.
हे बघ, SP मका घेऊन आलेत माझ्यासाठी.
मक्का ते दोन्ही मी खाणार. दोन्ही कोण खाणार? मी खाणार दोन्ही.
SP खाणार आहे.
तुला नाही देणार. तुला फक्त बघू, तुला धरायला ठेवेल. मला सोलून द्या आणि मी दोन्ही खाणार. मस्त गरम गरम आहे. चला
एक नंबर.
तर मंडळी, आता आम्ही इथून जाणार आहे दुसऱ्या पॉइंटला. तो म्हणजे कुठला पॉइंट आहे, कुठे जातो आपण इथे? कोंडेश्वर. कोंडेश्वर देवाला भेटायला चाललो आम्ही दर्शनासाठी. तर आता बघूया मी मिनिमम किती. <laughs> हे बघा कसं छोटासा धबधबा लागलेला आहे, छोटीशी गर्दी आहे. चला आता आपण थोडंसं पुढे जाऊ अजून आणि मग बघूया. हमारी bike लेके जाएगी वहाँ हम लोग जाएंगे, देखते हैं थोडी देर में. चला मंडळी, तर आता आम्ही पोहोचलेले आहे बारवी डॅमच्या ब्रिजवर. हे बघा कसा ब्रिज आहे. जायचं का तुला इथे? का पुढे जायचं? पुढे जाऊन यायचं, नंतर परत बघूया. इथे वाटलं थांबायचं आपण इथे, पहिले पुढे जाऊन येऊ. पण पाणी भरपूर आहे बघ खाली, बघ नो पार्किंग दिलेलं आहे. चला आता पुढे जाऊन बघू आपण. पोहोचलो आपण आता मंडळी बारवी डॅम ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि आम्हाला काही जाऊन देत नाही. Matheran च्या नंतर पहिले Matheran गेलो, Matheran च्या नंतर ये पुढे पुढे ये. तो उपवास आहे आणि ती बघा काय बोलते, मला स्नॅक खायचा, चिकन स्नॅक्स. असं उपवास असते यांचा बाबा.
चिकन स्नॅक्स तुम्ही खा, माझा उपवास आहे, तुमचा थोडी ना उपवास आहे.
हा, मग तुझ्या तोंडाचा कसा काय आला उपवास पकडला म्हणजे तोंडा पण आला नाही पाहिजे नॉनव्हेजचा. चला आता तर खाऊन घेऊया. मी आता जाणार आहे मुरबाड मार्गाने, कारण की आलो होतो अंबरनाथ उल्हासनगरच्या मार्गाने, तिथे ते बारवी डॅमच्या ठिकाणी आलो होतो, म्हणून आता थोडा इथून जातोय, जेणेकरून मुरबाडमधून पण 1 तासाच्या अंतरावर आहे. पोहोचलो टिटवाळा टिटवाळा मंदिर, गणपती बाप्पा.
मोरया.
चला चला तर मंडळी, जस्ट आम्ही आलेलो आहे आता कल्याणमध्ये आलेलो आहे आणि खास आम्ही नाश्ता करण्यासाठी म्हणजे थोडंसं जेवण करण्यासाठी, डिनर करण्यासाठी आम्ही आलेलो आहे कल्याणमध्ये. तर चला मंडळी, आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतोय आणि तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग हा नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि कोणी सबस्क्राईब नसेल केला, कोण नवीन असेल चॅनलवरती तर तुम्ही ब्लॉगला या सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय मंडळी.